सोन्याची जेजुरी देवाची नगरी, सोन्याची जेजुरी देवाची नगरी, पावन झाली या धरती. देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी, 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 मल्हारी.
शिवहरा तू माझा मल्हारी, भक्तांचा आहे तू भोला भंडारी. शिवहरा तू माझा मल्हारी, भक्तांचा आहे तू भोला भंडारी. येळकोट येळकोट गजर करी, कुलदैवत तू माझा मल्हारी.
सोन्याची जेजुरी देवाची नगरी, सोन्याची जेजुरी देवाची नगरी, पावन झाली या धरती. देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी, मल्हारी, मल्हारी. हो भक्तीचा सागर देवाचा जागर, चला गडावरी उधळू भंडार. मल्लासुराचा करी संहार, देव मार्तंड माझा मल्हार.
देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी.
देव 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 माझा मल्हारी, मार्तंड भैरव मल्हारी.
आज दारावे गावामध्ये काशीनाथ अनंत नाईक हे खंडरायाचे एक भक्त आहेत आणि त्यांच्या या माध्यमातून खंडरायाचं दर्शन सगळ्यांना व्हावं म्हणून आज या ठिकाणी चंपाषष्ठीच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या घरी हा मोठा उत्सव होत असतो. आपण पाहिलंच आहे, जेजुरीला या ठिकाणी चंपाषष्ठीचे मोठ्या प्रमाणात उत्सव होत आहेत आणि त्या अनुषंगानेच त्या इतर भाविकांना या ठिकाणी आपल्या घरी खंडरायाचं दर्शन व्हावं या अनुषंगानं गेले अनेक वर्ष या ठिकाणी काशीनाथ नाईक आणि त्यांचे सगळे परिवार या ठिकाणी हे खंडरायाचं प्रोग्राम आणत असतात आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी भक्तजन या ठिकाणी येऊन खंडरायांचं दर्शन घेत असतात आणि त्यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले असतात आणि सगळ्यांना या उत्सवाचा एक आनंद या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून काशीनाथ नाईक यांच्या पुढाकाराने आज मिळत असतो. म्हणून मी काशीनाथ नाईक यांचं मी मनापासून अभिनंदन करेन का असेच कार्यक्रम दरवर्षी आपण दर्शन, खंडरायाचं दर्शन आपल्या घरी सर्व भक्तांना आपण देत राहावं ही आपलं शुद्धीच्या देतो आणि खंडरायाची मी प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांना एक उदंड आयुष्य लाभो. या माध्यमातून हा कार्यक्रम एक अतिशय चांगला कार्यक्रम या गावामध्ये होतोय, त्याची एक वावा सगळीकडे व्हावी या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी आलो. अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, भक्तजन या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळ्यांना एक आहे देवाचं दर्शन घेणारा एक जो आनंद मिळतो तो आनंद या ठिकाणी यांच्या आज घरी मिळतो, याचा आनंद आज सर्वांना आहे. धन्यवाद.
Aajchi Udyog Nagri Newsला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.